स्वर्गीय इंदिरा गांधी उच्च प्राथमिक शाळा निमखेडा येथे रक्षाबंधन उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. स्वर्गीय इंदिरा गांधी उच्च प्राथमिक शाळा निमखेडा, तालुका मौदाच्या वतीने नाविन्यपूर्ण उपक्रम अंतर्गत रक्षाबंधन उत्सवाचं आयोजन मोठ्या थाटात संपन्न झाले. या आयोजनाचे उद्घाटन संस्थेच्या अध्यक्षा शांताताई खांडेकर मॅडम यांनी केले. सदर उपक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका सौ तेजस्विनी खांडेकर मॅडम यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना अमूल्य मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वतःचं कौशल्य वापरून आकर्षक बनवलेल्या राख्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले, हे मात्र विशेष. या प्रसंगी काही निवडक आकर्षक राख्यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते पारितोषिक सुद्धा देण्यात आले. सदर कार्यक्रमात पालकवर्ग, ज्येष्ठ शिक्षिका मंगला मेश्राम मॅडम, पायल मॅडम, श्री महेश गिरी सर, श्री संदीप जुमनाके सर, करुणाताई तथा मोठ्या प्रमाणात विद्यार्थी वर्ग आदी आवर्जून उपस्थित होते. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी सुप्त गुणांचा सदुपयोग करून प्राप्त वस्तूंपासून टिकाऊ वस्तू तयार केले जाऊ शकते, असा मौलिक संदेश दिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.